आजकाल आपण बघतो अगदी वीस पंचवीशीतली जी मुलं मुली आहेत त्यांचे केस गळत आहेत, टक्कल पडायला लागलंय. म्हणून आज आपण केस गळती या विषयावरच बोलणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अर्चना. तुम्हाला माहिती आहे का केस नेमके कशामुळे गळतात? खूप कारण आहेत. कारणांनुसार जर ट्रीटमेंट केली किंवा काळजी घेतली तर तुम्ही या समस्येपासून नक्की मुक्त होणार आहात. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे अनुवंशिकपणा. जर तुमच्या घरामध्ये टक्कल पडण्याची हिस्ट्री असेल तर तुमच्या चुकीच्या जीवनशैलीमुळे तुम्हाला केसांचे प्रॉब्लेम त्या मानाने लवकर येणार आहे. अठरा एकोणीस पासून केस गळती सुरू होईल, पंचवीशी पर्यंत अगदी टक्कलही पडेल. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे चुकीची जीवनशैली. त्याच्यामध्ये तुमचा आहार म्हणजे न्यूट्रिशन नसलेलं अन्नपदार्थ घेणे, चुकीच्या वेळेला जेवण करणे, त्याचबरोबर आठ तासांची झोपपेक्षा योग्य वेळेला न झोपणं, रात्री उशिरा दोन अडीचला वगैरे झोपणं, या गोष्टी सुद्धा तुमच्या केसांवर निश्चितपणे दुष्परिणाम करत असतात. सो या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जे काही तुम्ही केसांसाठी ट्रीटमेंट्स करता सलून्समध्ये किंवा घरी सुद्धा, म्हणजे हीट स्टायलिंग प्रोडक्ट वापरणं, आयर्निंग करणं, कलर करणं, पर्मिंग करणं, परमनंट स्ट्रेटनिंग करणं, या गोष्टींनी सुद्धा केस पातळ होतात, केस तुटतात, केस दुभंगतात सुद्धा आणि मग वेणी पातळ व्हायला लागते, व्हॉल्यूम कमी व्हायला लागतो. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे मानसिक ताणतणाव. सध्याच्या काळात तर आपण असं म्हणू शकतो ताणतणाव ही आपण अवॉइडच करू शकत नाही अशी गोष्ट आहे, कारण घेतलेल्या अन्नपदार्थांमधून सुद्धा शरीरावर ताण येतो, कारण पेस्टिसाइड्स वगैरे खूप वापरलेले आहेत, फर्टिलायझर्स खूप वापरलेले असतात. आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या वेळा, झोपेच्या वेळा ह्या सुद्धा शरीराला स्ट्रेस निर्माण करत असतात आणि आपण जो स्वतःच स्ट्रेस घेत असतो, मग तो अगदी अभ्यासाचा असेल, ऑफिसमध्ये वेळेवर पोहोचण्याचा असेल किंवा स्वभावच आहे टेन्शन घेण्याचा, तरी देखील तुमच्या केसांवर दुष्परिणाम होणार आहेत. तर मग काय केलं पाहिजे? छोट्या छोट्या गोष्टी ज्या तुम्ही घरी सुद्धा करू शकता. संतुलित आहार घ्या, फळं खा, कडधान्य खा, व्यवस्थित प्रोटीन इंटेक घ्या आणि ते पचतंय का हे पण बघा. अधिक प्रमाणामध्ये प्रोटीन घेतलं तर गॅसेस, ब्लोटिंग सारख्या जर गोष्टी होत असतील तर ते तुमच्या शरीरामध्ये पचून त्या त्या अवयवापर्यंत पोहोचणार नाही आणि त्याला ते न्यूट्रिशन देणारही नाही. म्हणून जेव्हा आपण चांगला आहार घेतो तेव्हा आपली पचनशक्ती पण चांगली आहे का याचाही विचार केला गेला पाहिजे. दुसरं, तुम्ही जी काही हेअर केअर करता ती योग्य पद्धतीने करा. म्हणजे तुमचे केस कसे आहेत, तुमचं स्काल्प कसं आहे, काही कन्सर्न आहे का, त्याच्यानुसार तेल लावायचं नाही लावायचं, कोणतं लावायचं, शॅम्पू कोणता निवडायचा, अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरायचा आहे, अँटी hair fall वापरायचा आहे, हायड्रेटिंग वापरायचा आहे की फक्त शिककाईने केस धुवायचे, या गोष्टींचा विचार करून ही होम केअर तुम्ही जर व्यवस्थित फॉलो केलीत किंवा कळत नसेल तर डॉक्टरांना जरी भेटला तर तुमचे जे केस आहे ते खूप दीर्घकाळपर्यंत चांगले राहू शकतात आणि कदाचित प्रॉब्लेम्सच येणार नाहीत. याचबरोबर तुम्ही जर तुमचे केसांच्या समस्या थांबत नसतील किंवा तुम्ही काही घरगुती उपाय करताय, माक्याचं तेल लावलं किंवा आवळ्याचं तेल लावतोय, अगदी हेअर मास्क वापरतोय, हेअर पॅक वापरतोय, व्यवस्थित जेवतोय, खूप गोष्टी व्यवस्थित फॉलो करताय, तरी देखील तुमच्या जर केसांच्या समस्या संपतच नसतील तर तुम्ही डॉक्टरांना नक्की भेटा. Lotus होलिस्टिक हेल्थकेअरमध्ये आम्ही आयुर्वेद आणि ॲस्थेटिक्स याची इंटिग्रेशन करून तुम्हाला तुमच्या केसांच्या समस्यांपासून निश्चित मुक्त करू शकतो. त्यामुळे तुम्हाला जर काहीही केसांचे प्रॉब्लेम्स असतील, डॅन्ड्रफपासून टक्कल पडण्यापर्यंत, तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला फोन करा, अपॉइंटमेंट बुक करा. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही प्रकारचं कन्सल्टेशन आपण करू शकतो. काही इन क्लिनिक प्रोसिजर्स जर असतील तर त्या कन्सल्टेशन नंतर आपण ठरवूयात, लेझर करायचं आहे, पी आर पी करायचं आहे, मेझोथेरपी करायचं आहे, एक्झोझोम्स करायचे की काही ayurvedic treatment जसं शिरोधारा, नस्य किंवा बस्ती, या गोष्टी आपण पर्सनल कन्सल्टेशनमध्ये ठरवू शकतो. तर तुम्हाला निश्चितच चांगले रिझल्ट मिळू शकतात. तुम्हालाही केसांच्या काही समस्या असतील किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी कोणाला, तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करा, कन्सल्टेशन बुक करा. धन्यवाद.